माथेरान या शहरात राज्य मानवी हक्क आयोगाच्या आदेशाने सांडपाण्यावर प्रक्रिया करणारा मलनिःसारण प्रकल्प राज्य सरकारने मंजूर केला आहे. या प्रकल्पात माथेरान शहरात एकावेळी 6 ठिकाणी प्रकल्प उभारले जाणार आहेत. मात्र माथेरान शहरात इंदिरानगर भागातील सांडपाणी दरीमध्ये जाऊन पाण्याचे प्रदूषण होऊ नये यासाठी बांधण्यात येणाऱ्या मलनिःसारण प्रकल्पासाठी माथेरान नगर परिषदेला अद्याप जागाच सापडली नाही. त्यामुळे इंदिरानगर भागातील मलनिःसारण प्रकल्पाचे काम अद्याप सुरूच होऊ शकले नाही. त्यात इंदिरानगरमधील जमीन वन विभागाने ठराविक कामासाठी पूर्वी राखीव ठेवली होती आणि त्यामुळे त्या जमिनीवर वन विभागाचा हक्क अधिक आहे. दुसरीकडे मिनी ट्रेन देखील इंदिरानगर भागातून जात असल्याने तेथील वनजमिनीचा प्रश्न जातील बनला आहे. दुसरीकडे शहरातील पंचशील नगर भागातील मलनिःसारण प्रकल्प देखील वनजमिनीमुळे अडचणीत आला आहे. तेथील वनजमिनीवर मलनिःसारण प्रकल्प होण्यासाठी सदरची वनजमीन पालिकेला मिळावी यासाठी कोणतीही कार्यवाही पालिकेने केली नसल्याने तेथील मलनिःसारण प्रकल्प देखील अडचणीत आलेला आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.